इप्टा आणि सहकारी संघटनांच्या वतीनं राष्ट्रीय सांस्कृतिक पदयात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. प्रेमाचा, मानवतेचा संदेश घेऊन ही यात्रा सुरू होते आहे. आज जगभरामध्ये युद्ध होत आहेत, त्याचबरोबर जगभरामध्ये आपल्या देशामध्ये जात, धर्म, प्रांत या अस्मितांच्या नावाने मोठ्या प्रमाणावर द्वेष पसरवला जातो आहे आणि हा द्वेष फक्त राजकारणामध्ये यशस्वी होण्यासाठीही केलं जात आहे. दुसऱ्या बाजूला श्रम करणारे जे लोक आहेत, संपत्ती निर्माण करणारा जो वर्ग आहे, या संपत्ती निर्माण करणाऱ्या वर्गाचं प्रचंड शोषण सुरू आहे. जगभरामध्ये आर्थिक विषमता वाढत चाललेली आहे, वैमनस्य आणि तणावाचं वातावरण वाढत चाललेलं आहे, युद्ध होत आलेली आहेत आणि याचा बळी मानवता आहे, याचा बळी प्रेम आहे. आणि म्हणून जगामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शांतता प्रस्थापित राहावी, मानवता वृद्धिंगत व्हावीत, श्रम करणाऱ्या लोकांना न्याय मिळावा, आपल्या राज्यघटनेमध्ये नमूद केलेले व्यक्तींची प्रतिष्ठा जपली जावी आणि बंधुता वाढीला लागावी, अशा पद्धतीचे एक समाज प्रस्थापित व्हावा ह्या उद्देशानं ही सांस्कृतिक चळवळ काम करते आहे. सगळे तरुण मंडळी याच्यामध्ये काम करतायत. मी ह्या सांस्कृतिक यात्रेला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हा संदेश जनतेने हृदयामध्ये साठवून ठेवावा आणि ह्या ह्या तत्वांचा प्रसार करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन करतो.